क्रांतिज्योती Savitrabai Phule यांच्या जयंतीनिमित्त महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीने लिंग समभाव सचेतना व सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन Nanded वाघाळा महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर महेश डोईफोडे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रत्येकाने क्रांतिज्योती Savitrabai Phule यांचे विचार आत्मसात केले पाहिजेत. भारत देशातील पुरुषप्रधान व्यवस्थेला तोंड देत प्रत्येक स्त्रीला ज्ञानामृताचा आनंद देणाऱ्या तसेच प्रत्येक स्त्रीचे जीवन फुलवणाऱ्या Savitrabai Phule अशाच एक असामान्य व्यक्ती होत्या. त्यांच्या कार्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम केल्यास आपल्या सर्वांच्या जीवनात नक्कीच फायदा होईल, असे प्रतिपादन भारती मडवई यांनी केले. लिंग समानता प्रत्यक्षात येण्यासाठी स्त्रीलिंगी गर्भपाताने खुडल्या जाणाऱ्या कळ्यांनी संवेदनशील समाजाला हलवून जागी केले पाहिजे. मुलगी नकोशी ही भावना जोपर्यंत हद्दपार होत नाही तोपर्यंत असे अमानुष प्रकार थांबणार नाहीत. हेच परिवर्तनवादी विचार महिलांमध्ये रुजावे या हेतूने हा कार्यक्रम घेण्यात आला, अशी भूमिका माविमचे जिल्हा समन्वयक अधिकारी अनंत खेत्रे यांनी स्पष्ट केले. या कार्यक्रमाला डॉक्टर सान्वी जेठावानी, बाळासाहेब कछवे, DM जज, माविमचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी चंद्रशेखर हिंगोले, नारी शक्ती लोकसंचालित साधन केंद्राच्या अर्चना उत्तरवार यांच्यासह असंख्य महिला उपस्थित होत्या.
महिला क्रांती दिन आहे, महिला मुक्ती दिन आहे. आता Savitrabai Phule Jayanti आपण साजरी करतच असतो, माविम नेहमी साजरी करते, पण यावेळेस महिलांची सोबत पुरुष सुद्धा होते, त्यामुळे याला अजून एक वेगळा रंग आलेला आहे. कारण सावित्री आणि ज्योती हे जे दाम्पत्य आहे हे एक सुखी संसाराचं एक उत्तम असं उदाहरण आहे. आणि आज सावित्रीबाईंची जयंती आहे, ज्यांच्यामुळे पहिली महिला पत्रकार, म्हणजे परवा आता महिला पत्रकार दिन आहे, तर पहिली महिला पत्रकार तानुबाई बिर्जे ज्या घडल्या आहेत, ज्यांच्यामुळे पहिली समाजसेविका मुक्ता साळवे घडल्या, ज्यांच्यामुळे मुस्लिम मुख्याध्यापिका पहिली फातिमा बीबी शेख घडल्या, म्हणजे ज्यांच्यामुळे मी सुद्धा आज तुमच्या कॅमेरासमोर बोलण्यास लायक बनले, त्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंचे आपल्यावर अगणित उपकार आहेत. म्हणजे आमच्या महिला वर्गांवर तर इतके उपकार आहे की जे शब्दात मांडता येणार नाही, त्यांच्या उपकाराची उतराई फेडता येणार नाही. म्हणून फक्त त्यांचे जो काही विचार आहेत किंवा त्यांनी जे काही कष्ट भोगलेले आहेत त्या सगळ्यांचा कुठेतरी आपल्याला माहित असलेले विचार इतरांना प्रसारित करण्याची संधी आज या ठिकाणी माविमने मला दिलेली आहे. आणि नेहमीसारखा कार्यक्रम अतिशय छान झालेला आहे. लाडक्या बहिणीचे जे पैसे मिळालेले आहेत त्यातून फक्त तुम्ही 100 रुपये जरी खर्च केले ना पुस्तकांसाठी तरी खूप छान होईल. कारण काय होतं की सगळ्यात चांगला, आज प्रत्येकाला पैसा हवा आहे, पण सगळ्यात चांगला मित्र जर कोणी असेल किंवा सगळ्यात चांगलं होतकरू आपल्याला योग्य सल्ला देणारं जर चरित्र असेल तर सावित्री आहे, जिजाऊ आहे, रमाई आहे, अहिल्या आहे. मी म्हणते या चार महिलांचं जरी तुम्ही चरित्र वाचलं ना तर मला वाटत नाही की जगामध्ये तुम्हाला कुणीच हरवू शकत नाही. मी आता जवळजवळ 5-6 वर्षापासून माविमशी निगडीत आहे. सगळ्याच जाती धर्माच्या बहुजन आहे, सवर्ण, सगळ्या महिला एकत्र येतात. आणि काय होतं की आपल्याकडे एक न्यूनगंड असतो. सगळ्यात पहिल्यांदा आपण नाव विचारतो, नंतर आडनाव विचारतो, म्हणजे त्या व्यक्तीची जात काय आहे हे आपण बघतो आणि मग आपण अटॅच व्हायचं, एकमेकाशी बोलायचं की नाही ठरवतो. पण इथे काय होतं की महिला कामानिमित्त एकत्र येत आहेत आणि ज्यावेळेस महिलेचं काम बोलायला लागतं, तिचा स्वभाव बोलायला लागतो ना, तर त्या ठिकाणी जात, धर्म, पंथ हे सगळे न्यून ठरतात. आणि निश्चितच याच्यामुळे क्रांती निश्चितच होणार आहे. आणि सावित्री आणि ज्योतिबा यांचं जे काही मुख्य उद्देश होता, महापुरुषांचा मुख्य उद्देश होता, तो खऱ्या अर्थानं.
खऱ्या अर्थाने महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून 1975 पासून या महामंडळाची सुरुवात केलेली आहे आणि तेव्हापासून क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती महिलांना संघटित करून एकत्रित बचत गटात महिलांना होणारा त्रास असेल, त्याचबरोबर काही बलात्कारासारख्या घटना घडत आहेत, कुटुंबातही ती सुरक्षित नाही, याचाच अर्थ मानसिकता. मग हा स्त्री आणि पुरुषामध्ये जे लिंग निसर्ग चक्रानुसार हे वेगळं दिलं आहे आणि निसर्ग चक्रानुसार ते एकत्र येतात, परंतु ह्याचा विचार काय असावा, एक समविचार काय असावा, याचं एक कार्यशाळा सुद्धा या विचाराला पूर्ण घेण्यासाठी आम्ही पूरक म्हणून प्रतिवर्षी ते आयोजित.
त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून स्त्री आणि पुरुष ही एकता या आणि समानता या ठिकाणी पाहायला मिळाली. सर्व जण आपण महिला पुरुष एकत्र होतो.
येस,
नक्कीच हे कुठेतरी सावित्रीबाई फुलेचे विचार हे महिलांमध्ये आत्मसात झाले असं वाटतं तुम्हाला?
निश्चितच निश्चितच. तुम्हाला व्यासपीठाकडे बघितलं असेल आणि पुढे बघितलं असेल तर लक्षात आलं असेल, व्यासपीठावर सुद्धा आम्ही मॅडम आणि आम्ही असं काहीच नाही, सर्वच महिला एका बाजूने आणि आम्ही एका असं नाही. हा जो आहे कृती आणि ज्याला आपण विचार या दोन्हीचे जोपर्यंत सांगड घालणार नाही, बदल होणार आहे, परंतु ते स्वीकारलं पाहिजे आणि ती दोन्ही कोणी स्वीकारलं पाहिजे. हीच खरे लिंग समभाव संचेतनाची मूळ व्याख्या आहे की हा विचार तिला दोघांनाही तो मान्य. मग याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत. आता वेळ कमी होता, श्रम तिच्या असणारं तिचे शारीरिक श्रम किती वेळ असावेत पुरुष आणि स्त्री त्याचाही विचार व्हावा, तिचं आरोग्य कसं असावं याचाही विचार व्हावा, तिच्या आहारामध्ये पुरुष आणि स्त्री करण्याचं काम ते सबल आहेत, परंतु योग्य दिशेने सामाजिक दृष्ट्या स्त्री आणि पुरुष दोघांनाही हे सक्षमतेचे जाणीव करून देणं ते आहेत, परंतु जाणीव करून देऊन त्यांचे हक्क, न्याय, अधिकार आणि आर्थिक विकास हे मिळवून देण्याचं काम माविम खऱ्या अर्थाने करण्याचा प्रयत्न करत आहे. किती टक्के झालंय हा तर निश्चित मोजू शकत नाही, हा बदलावाचा विषय आहे. तर सामाजिक बदलाव अंतिम कधीच नसतो, त्याला शेवट नसतो, असा या एकंदरीत माविमने केलं. धन्यवाद.
महिला आर्थिक विकास महामंडळ हे सक्षमीकरण, महिलांसाठी सक्षमीकरणासाठी काम करतं. त्यामध्ये आरोग्य आहे, कायदेविषयक आहे, सामाजिक आहे, पुन्हा उद्योजकीय आहे. त्याला अनुसरून आम्ही दरवर्षी या आपल्या महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये दर 3 महिन्याला त्याचं नियोजन करतो आणि प्रत्येक नगरमध्ये ज्या ठिकाणी 150 ते 200 महिलांपर्यंत आम्हाला पोहोचता येईल अशा ठिकाणी आरोग्य तपासणीचं आम्ही शिबिराचं आयोजन करतो. ते शिबिर अतिशय उत्तम दर्जाचं कसं करता येईल, आपल्याकडे असलेला उपलब्ध निधीची सांगड घालून किंवा आपणाला सध्या व्यवस्थेकडे असलेली त्यास अनुसरून एखादी मदत घेऊन तिथे त्या महिलांना केवळ हिमोग्लोबिनची तपासणी करून सोडून देण्यापेक्षा त्यांना असलेल्या आजारावर त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आम्हाला डॉक्टर मढवई मॅडम नेहमीच आमच्यासाठी उपस्थित असतात, आवर्जून उपस्थित असतात आणि आम्ही जवळपास एका शिबिरामधून 150 ते 200 महिलांपर्यंत पोहोचतो. त्यांचे जे प्रॉब्लेम आहेत, त्यांना जे अडचणी येतात आरोग्यविषयक, ते मॅडम सॉल्व्ह करतात. आमच्यापर्यंत ज्या येतात त्या आम्ही व्यवस्थापक यांच्या माध्यमातून त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला किंवा इतर जिथं लिंक करता येते त्या ठिकाणी मॅडमच्या हॉस्पिटलला पुन्हा आम्ही लिंक केलेलं आहे. आणि आम्हाला अभिनंदन या म्हणजे आनंद यासाठी वाटतो या आदरणीय मढवई मॅडमनी त्यांचं हॉस्पिटल आमच्या महिलांसाठी मोफत उपचारासाठी उपलब्ध करून दिलेले आहे आणि हीच आमच्या म्हणजे महिलांसाठी आरोग्यविषयक काम करण्याची यशोगाथा आहे असं मला वाटतं.
आज जयंती प्रसंगी महिलांना काय सांगाल?
ही जयंती खऱ्या अर्थानं आज मला साजरी करता आली ती या अनुषंगाने की इथे विचाराची मेजवानी होती आणि समाजामध्ये जी विषमता पसरलेली आहे स्त्री आणि पुरुष, ही त्याला एक कुठेतरी आपण संपवण्यासाठीचं हे एक व्यासपीठ आपण या ठिकाणी उपलब्ध केलेलं होतं. त्या व्यासपीठावर आपल्या जिल्ह्याचं अहोभाग्य असणारे आपले मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांच्या विचारातून खरंच आपल्या शहरामध्ये काहीतरी क्रांती घडेल अशीच मला एक अपेक्षा वाटते. आणि आपणाला सांस्कृतिक कार्यक्रम घेणं ही एक वेगळी ऍक्टिव्हिटी आहे आमची, परंतु केवळ सांस्कृतिक कार्यक्रम वेगळा आयोजन करून समाजाला एक वेगळा दृष्टिकोन आमच्या प्रती निर्माण व्हावा या भावनेनं मी होऊ नये ही भावना लोकांमध्ये म्हणून मी हा कार्यक्रम एकत्रित आयोजित केला, जेणेकरून इथं सहकुटुंब परिवार उपस्थित झाल्याच्या नंतर त्यांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून आणि संगीताच्या माध्यमातून विचाराची देवाणघेवाण मिळेल हाच एक उद्देश होता. आणि तो या ठिकाणी स्वरबहार मधुर संगीत जोंधळे सरांनी अतिशय सुंदररित्या साकार केलेला आहे.